गोष्टींचे पुरावे त्यांनी उमेदवाराला द्यायला हवेत. अगदी तिथली व्हिडिओ शूटिंग सुद्धा त्यांनी उमेदवाराला द्यायला हवी, कारण का 6 वाजेस्तोवर लाईन आहे. 6 वाजेपर्यंत जो माणूस लाईनीत आहे त्याला वोटिंग करू दिलं पाहिजे, हा नियम आहे. 6 वाजेपर्यंतची गर्दी दाखवा आणि 13% मतदान कुठे वाढलं एक नक्की आम्हाला सांगा. कारण ह्याच्यामधली एक प्रथा आणि एक कायदा असं सांगतो की 7 ते अमुक वाजेपर्यंत तुम्ही लगेच जाहीर करा, 9 ते आहे का टायमिंग आहे 7 ते 9, नंतर घ्या ना, 7 ते 9, 7 ते 11,
तो लांब गेलाय.
7 ते 9, 7 ते 11, 7 ते 1, 7 ते 3, 7 ते 5 आणि 7 ते 6 हे सगळं निवडणूक आयोगाने तयार करून ठेवायचं असतं, म्हणजे त्या ऑफिसर्सनी तयार करून ठेवायचं असतं. हे त्याचं हे अशा पद्धतीने तयार केलं जातं. आता त्याच्यातलं एक महत्वाचं म्हणजे तुम्हाला आठवतं का, तुम्ही जेव्हा मतदानाला जाता तेव्हा तुम्ही एका म्हणजे तुम्हाला चिठ्ठी फाडल्यानंतर तुम्ही त्याच्यावर सही करता, बरोबर आहे? त्याला 17A म्हणतात, त्या फॉर्मला 17A म्हणतात. आता भोसरीच्या इलेक्शन ऑफिसरने उत्तर काय दिलंय 17A मागितल्यानंतर की निवडणूक संचलन नियम 1961 कलम 93 मध्ये निवडणुकीसंदर्भातील अभिलेखांची पाहणी व पुरवठा संदर्भात तरतूद करण्यात आली असून त्यानुसार निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यापासून 45 दिवस पूर्ण झाल्यानंतर निवडणुकी संदर्भातील पात्र दस्तऐवजांची पाहणी व पुरवठा करता येऊ शकेल. 45 दिवसाच्या आत तर इलेक्शन हे करायचंय, पिटिशन दाखल करायची आहे. तुमचा 45 दिवसानंतरचा पुरवठा आमच्या काय कामाचा आहे? सगळा घोटाळा तिथेच आहे. जर तुमच्याकडे सही केलेलं 17A चा फॉर्म आहे आणि आम्ही म्हणतोय की तुमच्या मतमोजणीमध्ये हेराफेरी झालेली आहे, तर तुम्ही आम्हाला 17A form द्या. तुम्ही 17A form 45 दिवसानंतर देऊ, 45 दिवसाच्या आत्ता आम्हाला कोर्टात जायचं आहे. आणि इथे असं म्हटलेलं आहे, subject to such condition and to the payment of such fee as the Election Commission may direct, all the papers relating to the election shall be open to public inspection and copies thereof shall be application on application be furnished. म्हणजे निवडणूक आयोगाने जो मागेल त्याला फक्त ह्याच्यात मी maharashtra च्या तमाम उमेदवारांना आवाहन करीन की ताबडतोब सगळ्यांनी मिळून कोर्टात जा.
की इलेक्शन कमिशननी 17A उघडं करा. कारण का 17A मध्ये वेळ आहे. तुम्ही किती वाजता सही केली आहे, किती वाजता झालंय, तुम्ही जे सांगताय की साधारण 5 नंतर 13% वोट वाढले, ते कसे वाढले ते दाखवा. हे बघा, असा हा फॉर्म आहे जो वरती असतो. आतापर्यंत हे कदाचित दुर्लक्षित राहिलं असेल, कारण का एवढ्या बारकाईने कधी हे बघितलंच गेलं नाही. आता जेव्हा आम्हाला अभ्यासच करायला लावलाय तेव्हा सगळाच अभ्यास केला पाहिजे. आणि माझी अजूनही एक मनात शंका आहे आणि ती मी कायम बोलून दाखवीन की जर तुम्ही म्हणता ते स्टँड अलोन मशीन आहे, म्हणजे ते कॅल्क्युलेटर सारखं मशीन आहे, कॅल्क्युलेटर सुद्धा स्टँड अलोन आहे. कॅल्क्युलेटरमध्ये 2 + 2 + 2 + 2 8 येतं ना, चुकतं का कधी? कधी 9 येतं का? मग जर हे स्टँड अलोन मशीन आहे आणि कॅल्क्युलेटर सारखं चालतं तर ह्याच्यात 2 + 2 + 2 + 2 12 कसं काय येतं? अशी maharashtra तले जवळजवळ 143 केंद्र आहेत ज्याच्यामध्ये मतच वाढली आहेत. ती काय लाखोंनी मतं वाढली आहेत, ती कशी काय वाढली, कुठून वाढली, कोणी येऊन मतदान केलं? त्यामुळे या सगळ्या संशयास्पद प्रकरणावरती कोर्टाने आता, म्हणजे मी सगळे उमेदवार जे पराभूत झालेत आणि ज्यांना संशय आहे त्या सगळ्यांनी एकत्र येऊन सर्वोच्च न्यायालयात जावं आणि सर्वोच्च न्यायालयाकडनं आदेश घ्यावा की 45 दिवसाच्या आत 17 त्यांनी उघडा करावा, म्हणजे आम्हाला कोर्टात जाता येईल. 45 दिवसानंतर 17 आम्हाला मिळेल, उघडा होईल, पण आमचं कोर्टाचं पिटिशन बाद झालेलं असेल तोपर्यंत. म्हणजे तुम्ही आमची संधीच हिरावून घेणार असेल आणि खोटं नाटक कोर्टाच्या माध्यमातून लपवण्यात येणार असेल तर न्यायाची बाजूच नाही आहे.
हे खास तुम्हाला सांगायचं होतं म्हणून मी हे केलेलं आहे. आणि आम्ही इलेक्शनच्या अगोदर हे नजरेत आणून दिलं होतं की मुद्दामून काही मतदारसंघातली मतं कमी केली जात आहेत आणि काही मतं ऍड केली जात आहेत. त्याच्यात आमच्या लक्षात असं आलंय की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कर्नाटकातली मतं टाकण्यात आली, कोल्हापूरमधली मतं कमी करण्यात आली आणि कर्नाटकमधली मतं आणून त्याच्यात टाकण्यात आली. म्हणजे निवडणुकीसारखी यंत्रणा ही फुलप्रूफ नाही हे सिद्ध होतं. पाहिजे त्याला आधार कार्ड छापून बनवून काय करतात माहित नाही, मिळतं. हे किती दुर्दैव आहे या देशाचं. म्हणजे या निवडणुकीचा म्हणजे की यावी इलेक्शन कमिशनची की आपल्याला साधी इलेक्टोरल रोल परफेक्ट नाही करतायत. मी राहतो इथे, माझं नाव येतं तिथे, मी राहतो इथे, माझे बहीण भाऊ सगळे आम्ही इकडे राहतो. मग बहिणीचं नाव या शाळेत, भावाचं नाव या शाळेत, वडिलांचं नाव त्या शाळेत, आईचं नाव त्या शाळेत. ही कुठली मतदान पद्धती आहे? तेव्हा एवढं सगळं आम्ही जमा करून ठेवलंय आणि हे व्यवस्थित अभ्यास करून सगळं पेपरवर आणलेलं आहे. हे सगळे गणितच आहे ना, हे काय म्हटलं रॉकेट सायन्स नाही, हे गणित आहे साधं. एखाद्या दोन बाजूच्या मतदारसंघातल्या मतदार उमेदवारांचा पराभव 90,935 मतांनी होतो, हे काय मॅजिकल फिगर आहे का? काही मतदारसंघामध्ये 1,38,000 टिंब टिंब टिंब, 1,38,000 टिंब टिंब टिंब, 1,38,000 टिंब टिंब टिंब, म्हणजे 1,38,000 हे फिक्स्ड आणि सगळ्या गेम त्याच्यावर आहे.
आणि असं जर कोणी म्हणत असेल की जितेंद्र आव्हाड आज का बोलतात, जितेंद्र आव्हाड 2014 सालापासून बोलतात. मी माझ्या शब्दावर कधी मागे येत नसतो. मी 2014 साली बोललेलो की या असं आहे, मी मॅन्युफॅक्चर केलेली शिट्टी ती वाजवायची कशी, मग मीच ठरवीन ना शेवटी. तिचा आवाज कुठनं आला पाहिजे, कसा आला पाहिजे, मीच ठरवणार. आता 17C form याच्यावर तर केंद्र अध्यक्षाची स्वाक्षरी असते, म्हणजे हा 17C form हा सर्व दृष्टीने बरोबर आहे. मग या 17C form मध्ये आणि मशीनमध्ये तफावत येते कशी? हा 17C form कधी भरला जातो? मतदान संपलं, सगळं मतदान संपल्यानंतर एक बटन दाबण्यात येतं, ती आकडेवारी येते, ती आकडेवारी इथे लिहिली जाते. ती आकडेवारी लिहिली गेल्यानंतर त्याच्यावर मतदान केंद्र अध्यक्षाची सही, मग त्याच्यात बदल आला कसा? ते काय कोणी फिगर आणली नाही ना, ती तर तुमच्या कॅल्क्युलेटर म्हणजे तुमच्या मतदान यंत्राने दिलेली फिगर आहे. मग विश्वास कशावर ठेवायचा? तेव्हा ह्या घोटाळ्याला कारणीभूत फक्त आणि फक्त इलेक्शन कमिशन आहे. इलेक्शन कमिशनला कोणीतरी हाताशी धरून जर येऊन निवडणूक यंत्रणा राबवणार असेल तर या देशाच्या लोकशाहीला धोका आहे आणि त्यासाठी लोकांना आता रस्त्यावरच उतरावं लागेल. म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सुखावतोय.